प्रसिद्ध सिने अभिनेत्री श्रद्धा कपूर यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं असून दर्शनानंतर यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे यांनी सत्कार केलाय. तर यावेळी धनश्री विखे पाटील, श्री साईबाबा संस्थानचे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी हे देखील उपस्थित होते.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
तानाजी सावंत यांच्या नांग्या आम्हाला ठेचायच्या आहेत, तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर आमदार रोहित पवार यांनी टीका केली आहे. तर विधानसभेला लोकशाहीच्या माध्यमातून तानाजी सावंत यांच्या नांग्या आम्हाला ठेचायच्या आहेत असं वक्तव्य आमदार रोहित पवार यांनी केलंय.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
परमपूज्य रामगिरी महाराज सरला बेट यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. तर दर्शनानंतर यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर भाप्रसे यांनी सत्कार केलाय. तर यावेळी श्री साईबाबा संस्थानचे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षक अधिकारी रोहिदास माळी हे देखील उपस्थित होते.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.